बारीक कर आतमध्ये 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 घाल ना. गुडी ठीक नाही म्हणून थांब. हा, थांब हा, एक मिनिट, एक मिनिट, मी दाबी तुम्हाला. हा हा कशी गुंडी?
बसा ना म्हणून ही चाललंय का?
हा.
आई शपथ.
खाल्लेलं बाहेर येईल. कमी खायचं मागायचं.
सोमा, तुला काय झालंय माहिती का? तुला डिल्ला झालाय आणि त्याला
तुम्ही एक काम करा ना, होय, एक्सचेंज करू शकता कपडे.
कोण नाही ना.
नाही करू शकत का?
सारखे उलटी येऊ.
सर, तुम्ही दाबता तर नसताना दुसरा प्रॉब्लेम नको. लय
कसाच बसा नाही कसाच.
नाही नाही, त्यो भरती व्हाय टायमिंगला नाही.
कसाच बसा नाही.
गुंडी
भरती व्हाय
वरच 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 आहे ना म्हण हा? नाही, हवालदार म्हणून शूट होतंय.
कसलं दिसतंय?
हा, तसेच असते त्यांनी.
1600 मीटर.
ते पूर्वीच्या काळी.
चलो काय?
सोमा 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 सोमा, तू रायरान वाटन का?
लय मजेत.
आता ते काय झालंय, आम्ही लिंबाच्या झाडावर, लिंबा नाही, हरभऱ्या झाड इमान उतरवलंय. आता हे आमचं पार्किंग करणार.
सोमा रायरान वाटन म्हण, आपल्या जामखेड कडून तर लय येतात.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं पोलीस पोलीस वाटलं तर मग ती काय असतं ना ती.
आदित्य, थोडासा थांब. हर्षद, पलीकडे हो.
पास.
हा.
नाही नाही नाही, हो, तो भोजपुरी पिक्चर मधला पोलीस दिसतो एकदम डिट्टो.
लय वळवळ करू नको.
शेंगदाण्या
आडू पोलीस.
शेंगदाण्याच्या गोळ्या घालीन.
तसं नाही सर.
सल्यूट कर, सल्यूट कर.
हवालदार साहेब, हो, ट्रान्सफर साहेब आपला हे. कोणते ट्रॅफिक हवालदार, जय हो.
तो त्यांना नाही, तो यांनी तुला सल्यूट.
होय.
अहो, ते
ही उदाहरण सांगतो, त्यात पैसाच लई या.
आणि आदित्य थांब, मला बघू दे. हा, हे मुलींची रिॲक्शन बघू ये.
बघ किती फिट झालाय.
हा, इकडे आहे ना सोमा. हा, इकडे बघा ना एकदा, इकडे बघा ना तुम्ही. खुशबू मॅडम.
पोट आताच येतोय.
पलीकडं.
सेंटर तेवढ्या पीठ आहे, मी घेत नाही, ऑटोमॅटिक आत गेले ते गुबगुबीत.
हे आतमध्ये घे. सल्यूट केला, मला वाटलं डोक्यात हे काय हा एक्सरसाइज पण पप्पा करायचं काय?
कसं वाटतंय आदित्यकडे बघून?
मस्त असं डोरेमॉन.
समजा आहे पण.
यो ए, तुला तर डोरेमॉनच म्हणली ते.
मोठं पतलू या, हे मोठे पतलू.
ट्रॅफिक वाला डोरेमॉन वाटतोय मला, ट्रॅफिक हवालदार.
लॉरेन अँड हॉर्डी.
रायरन दिसतो, रायरन.
कोण? सोमा दिसतोय.
रायरन, रायरन.
सोमा दिसतोय खरंच रायरन.
त्याला काय जावं? फक्त धंदा चालू करावं लागेल रायरन आता.
<laughs> ते तरी भेटल, ज्वारी बाजरी गोळा करून.
हा.
50-100.
नाही,
पण ती एक कला आहे बरं का, ती जुनी कला संपत चालली, पण ती कला आहे, भारी कला आहे.
तेवढं आहे.
आणि ते काय बघत आहे नेमकं? सिक्स पॅक बघत आहे का?
हो का? ए, थांब, थांब, एक मिनिट, एक मिनिट सर. हा का पहिला पॅक, दुसरा.
हा? श्वास कसा घ्यायचा, कसा घ्यायचा?
असं पोट खोलून श्वास घे असं असं.
नितीन सर, रात्री आपल्याला पॅक दिसलं नाही, ऐका ना, काल आपल्याला पॅक दिसलं नाही, आज पॅक दिसलं. एक नंबर पॅक, दोन नंबर पॅक, तीन नंबर पॅक, चार नंबर पॅक. दोन पॅक काही पडलं फक्त.
मजाक नाही, मजाक नाही, पण भारी दिसतोय.
हा.
विषय का? दाढी केली ना, ओरिजिनल पोलीस दिसतो मी.
ओरिजिनल गोल दिसतोय तू.
आता तुला चांगले पोलीस.
मी जर शर्ट घातलं ना सर, कसं दिसेल?
एक नंबर.
चल बरं, काढ बरं.
नको नाही, बसणारच नाही ते, बसणारच नाही.
मधून बाजूला निघून.
नाही नाही, सगळे शूटिंगची जय्यत तयारी. आपण काय जेंट्स आहेत माणसं राव.
येस.
आता आम्ही तीच करतो.
या हिला हवालदार.
ओरिजिनल गाडी काय?
तुला काय वाटतंय? टाक टाक बरं आधी त्याच्या मागून.
ए, इथं लयच मोठे बाबा तुम्हाला.
ओरिजिनल आहे काय? लागतंय?
बघू ना, बघू ना, दाखतो ना कसं लागतं.
नाही नाही, थांब ना, लागतंय काय?
ओरिजिनल आहे आधी ते.
ओरिजिनल जड आहे.
Original, original.
नाही राव, मी कोणत्या सूट होत नाही, कोणत्या सूट होत नाही.
त्याला बसलं काही.
हा.
बघा आता.
ह्यो इन्स्पेक्टर वाटतोय.
इन्स्पेक्टर वाटत का देव?
वाटतंय, वाटतंय, वाटतंय.
आपण कॉमेडी कॉमेडी सिरीजला वापरू बरं का आपण ते. ही गावाकडे कॉमेडी करू असले.
पण एक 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 पुढे जास्त होऊन दे अजून 3-4 मिनिटाला.
हा?
ह्यातला नसला तरी वेगळा होऊन दे.
हा, वेगळा करू आपण, चला.
एकदा जोडपं
आमचं असंच असतंय, बारीक तर बारीक आणि मोठं तर मोठं होय. आणि खरंय का नाही? तुम्ही काही म्हणा, आमचं जिंदाबाद.
इन्स्पेक्टर आणि मी आर्मी वाला पाच तू.
अरे ना काय?
नांगे 100 तुमची शनी चौकात ड्युटी लावली.
गाणं बंद कर.
काठी द्या आमची इकडे.
अहो, थोड्या वेळ द्या की.
थोड्या वेळ तू इथं काय हे काय हा?
ती हलवाई भारी वाटते ना एक असं.
चिट्टी घेऊन जा तू, चिट्टी घ्यायची आता चिट्टी. चौकात जा तिथे चाल.
शेती हरवल्या समजा.
सर, तुमचे हे स्टार तुमच्या कशावरती भेटलेत तुम्हाला म्हणजे?
हा?
कशावरती भेटले एवढे स्टार?
हे आता
तुमची एवढं रनिंग कधी झाली? PSI सारखं कधी तुमची पोस्ट कधी वाढली?
पोस्ट आत्ताच वाढली बरं का इतक्या, कारण हा शर्ट मला बसणार आहे म्हणून मी हा घातला. त्यामुळे प्रोडक्शननी आत्ताच माझं प्रमोशन केले, ट्रॅफिक हवालदार तर डायरेक्ट PSI Pandharinath Gawade.
माझं घेतल्यामुळे एक स्टार काढून टाकला ना, पण सहा स्टार होते, तीन दोन स्टार केले.
बरं आहे ना, आपल्या हाईट 165च आहे, 170 असेल तर तीन स्टार. हा होय संदीप सर.
अरे आधी पळायचा कधी तू एवढा 5 किलोमीटर, 1600 मीटर?
काय?
मग?
ऐका, एखादी चोरी केलेला व्हिडिओ बनवायचा आणि ह्याला त्याच्या मागे पळवायचं.
अहो, ते भरती होत असतं, एकदा भरती झाला परत काय विषय.
हा, तसं झालंय का तुझं?
हा हा, बरोबर बरोबर हा. हा, हा, नंतर कोणी
नंतर आपलं आपलं आहेच आहे की नाही सर?
विषय असा
बे एक
काय नाही, खुर्चीचं भेवच वाटतंय मला डोक्यावर.
डायरेक्ट मूड कसं वाटतंय.
डोक्यावर.
दाढी करू का?
साहेब, लय वळवळ करू नका बरं का, माणसं तिथं.
सोबत घे बरं. हे.
बघा ना, आम्ही आमची पोझिशन काय आहे, आमच्याकडे काम काय दिले तर पटायला पाहिजेत ना.
हा ना, नाही तसं आहे साहेबांनी.
प्रोडक्शन मॅनेजमेंटला पटायला पाहिजे आमच्या.
तुमचं एक वेळ ऍडजस्ट होतं, पण या साहेबांचं नाही, स्टार आहेत त्यांच्याकडं.
हा. मग तरी बी त्यांच्याकडे बी दिलं म्हणजे तुम्हाला काय सांगू आम्ही? हा?
नाही नाही नाही.
ते मग आम्हाला हे अजिबात पटलं नाही. तुम्ही
हे सांगणं गरजेचं नाही आदित्य ते. Sir sir sir, Aditya sir, ते सांगणं गरजेचं नाही, त्यांना सांगा.
नांगे 110 110 गाडीत ठेव.
आदित्य लय सूट झालं रे हवालदारपेक्षा.
दोन चहा सांग जा आणि चौकीत भेट संध्याकाळी 6ला.
काय?